प्रिय मित्रांनो, प्रत्यकाळी उठल्यावर म्हणा, हे गुरुमाऊली माझा तुमच्यावर खूप प्रेम आहे. व घरातून बाहेर पडताना म्हणा, नक्कीच बाळूमामा माझ्यासोबत तुम्ही चला. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर नक्कीच तुम्ही मामांना सांगा, तुम्ही मला पोटाशी धरा. तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा म्हणा, हे गुरुमाऊली माझी तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्ही काही कामे करता तेव्हा म्हणा, हे गुरुमाऊली माझ्या मदतीला या. तुमच्या हातून काही चुकत असेल तेव्हा म्हणा, हे गुरुमाऊली मला क्षमा करा. तुम्ही रात्री झोपताना नक्की मामांविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, हे गुरुमाऊली तुमच्या मायेचे उबदार पांघरून माझ्यावर नेहमी घाला. तुम्हाला ज्यांच्याबद्दल आपुलकी जीवाला वाटतो त्या सगळ्यांना आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला खरोखर हा संदेश आवडत असेल तर तुम्ही आत्ताच तुमच्या चांगल्या मनाने हा संदेशाला लाईक करा आणि आत्ताच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. नक्कीच भाग्यवंत ठराल. प्रेमळ भक्ता, घरातील माणूस मार्गाने चुकले त्यास प्रायश्चित हवे खरे, पण ते नसावे जन्माचे, तेवढ्यापुरते असावे साचे. एखाद्याच्या हातून करू नये असे कर्म झाले तरी त्याला सुधारण्याच्या मार्गाने सर्वांनी वागावे, सुखाने नांदावे. नवरा नक्कीच नवरा बायकोंनी राम आणावा ध्यानी, दोघांनीही राहावे प्रेमाने, सदा वागावे आनंदाने. एकमेकांनी दुसऱ्यास दुःख होईल असे कधीही न करावे, काळजी वाटेल असे कधीही न वागावे. याच गोष्टी तुला नेहमी लक्षात घ्यायचं आहे. नाम हे साधन आहे आणि साध्यही आहे. आपण आज जे नाम घेत आहो ना, तेच नाम शेवटपर्यंत कायम आपण नक्की घेत राहावे. परंतु देहबुद्धी जसजशी कमी होत जाईल तसे तसे नाम अधिकाधिक व्यापक आणि अथर नक्की अर्थगर्भ बनत जाते आणि शेवटी नाम हे परमात्मा स्वरूपच आहे असा अनुभव येऊन जातो. पंढरपूरला जायला पुष्कळ रस्ते आहेत, परंतु सर्वांना शेवटी वारीतून जाऊनच दर्शन घ्यावे लागते. त्याचप्रमाणे इतर साधने जरी केली तरी नक्कीच नामसाधन केल्यावरच आत्मस्वरूपाची प्राप्ती होऊन जाते. हेच खरं आणि अटळ सत्य आहे. माझी सेवा तुम्ही जे करता ती तुम्ही नक्कीच तुमच्या देहबुद्धीची केली म्हणून समजून जावा. तुम्हाला जे पसंत तसे तुम्ही केले. वास्तविक माझी सेवा म्हणजे मला जे आवडते ते करणे, माझ्या आज्ञेत राहणे व नेहमी निस्वार्थ मनाने माझे नाम नाम घेणे, सर्वानुभूती भगवतभाव ठेवून कुणाचे मन कधीही न दुखवणे, परमात्माचं सर्व करतो अशी भावना ठेवावे. मी म्हणजे अमुक एक अशी आपल्या अस्तित्वाविषयी जशी खात्री असते ना, तशी देव आहे अशी प्रत्यक्ष खात्री पाहिजे.
आपले सद्गुरूच देव आहेत अशी आपली खरी खात्री प्रत्यक्ष झाली पाहिजे. म्हणजे आपल्या सद्गुरूंच्या ठिकाणी भाव नक्कीच आहे असं आपल्याला एका क्षणामध्ये म्हणता येईल. मित्रांनो, एखाद्या सुख दुःखात गृहस्थ मी स्वस्थ आहे असे म्हणतो, पण जे काही खरे नाही नक्कीच लक्षात घ्या. मन जोवर गिरक्या मारते तोपर्यंत तो स्वस्थ आहे असे कधी नाही म्हणता येणार. मला करायचेच काही उरले नाही असे ज्याने म्हटले त्याने सद्गुरू खरोखर केला असे देखील म्हणावे. शिष्याच्या भावनाच गुरूंना गुरुपद देत असतात. जो शरण जातो ना त्याच्या कार्यभार हे गुरु माऊली उचलत असतात. नक्कीच गुरूंनी सांगितलेले अक्षरश पाळणे हेच खरे साधन आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागत असते तसे आनंद प्राप्त होण्यासाठी देखील तुम्हाला नाम घ्यावे लागते. खरे किंवा पुष्कळ सुख म्हणजे कायमचे सनातन सुख होय. ते सनातन प वस्तूपाशीच म्हणजे भगवंतांपाशीच असते. आपण भगवंतांचे झाल्यास सुखी होऊ. भक्त झाल्यावर माणूस ज्या आनंदात असतो तो आनंद वर्णन करून कधी समजणार नाही व परमात्मांचा आनंद अखंड मिळावा आणि मी त्यांचा व्हावं नक्कीच ही दृष्टी ठेवून नामस्मरण करणे हीच आपल्यासाठी चांगली गोष्ट नक्कीच लक्षात आहे. म्हणून तुम्ही लक्षात तुम्हाला ही गोष्ट ठेवायची आहे की नक्कीच नेहमी निस्वार्थ मनाने जर तुम्ही भगवंतांचे नाम घ्याल तर भगवंत तुमच्या नेहमी सोबत राहतील हे देखील खरे. जगामध्ये असे कोणतेही दुःख नसते की जे भगवंतांच्या आनंदाला विरजन घालील. प्रत्येकाला आनंद पाहिजे आहे. आनंद हेच खरोखर भगवंतांचे स्वरूप असते. मग तर नक्कीच त्याचा अभ्यास करण्याचे काय प्रयोजन? तर त्याचे कारण हेच की आपल्याला भगवंतांची विस्मृती झालेली आहे. दुसरं काय करतो हे न पाहता आपण काय करायला पाहिजे याचा अगोदर आपण विचार करावा. भगवंतांचे नाम घेणे हे ज्ञान होण्याचे लक्षण आहे. भगवंतांकडे लक्ष लागले की मग मात्र आत्मज्ञान आपोआप होऊन जाते. याची देखील तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. ज्या झाडाची वाढ व्हावी असे प्रत्येकाला वाटत असते त्या झाडाला आपण पाणी देखील घालतो व त्याची मशागत करतो, त्या झाडाकडे लक्ष पुरवितो. परंतु ते झाड वाढू नये असे आपल्याला वाटते किंवा ज्या झाडाचे विशेष महत्त्व आपल्याला वाटत नाही त्या झाडाकडे नक्कीच आपण दुर्लक्ष करतो. तसे जेणेकरून परमेश्वरांच्या ठिकाणी बुद्धी स्थिर होईल, त्यांची जोपासना करावी, देहाकडे व विचारांकडे विषयांकडे दुर्लक्ष करावे म्हणजे आपोआपच त्यांचा विसर पडेल. स्वतःचा म्हणजेच देहाचा विसर पडल्याशिवाय सुख कधी लाभणार नाही.
आणि हा देहाचा विसर राममय झाल्यानेच होईल. म्हणून अखंड भगवंतांच्या अनुसंधानात तुम्ही राहा आणि त्यांचे नाम हे नेहमी निस्वार्थ मनाने घेत राहा. हे तुमच्यासाठी कधी चांगली गोष्ट आहे. भगवंताकरिता कोणीही कष्ट करू नका. कष्टाने साध्य होणारी ती वस्तू नव्हे, ती वस्तू सात्विक प्रेमाने साध्य होणारी आहे. आणि प्रेमामध्ये झालेले कष्ट मनुष्य चटकन विसरून जातो. तुम्ही भगवंतांच्या प्रेमाने अगदी भरून जा. आपा नक्की आपापसात नेहमी प्रेम वाढवा, म्हणजे मग सर्व जग आनंदमय प्रेममय दिसू प्रत्यक्ष लागेल आणि शेवटी तुम्हाला स्वतःचा विसर देखील पडेल. हेच अंतिम सत्य आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही ईश्वरांचे नाम घ्या, ते नेहमी निस्वार्थ मनाने, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. लहान मुली बाहुलीबरोबर खेळतात, तिला नक्की जेवू घालतात, निजवतात व त्यांना ठाऊक असते की ही बाहुली निर्जीव आहे, पण भावनेने तिला सजवून कल्पून तिच्याशी त्या नेहमी खेळत असतात. तुम्ही अशी भावना का करीत नाही की परमात्मा आपल्याशी बोलतो आणि आपणही त्यांच्याशी बोलतो? ही भावना जो जो जास्त दृढ होईल तो तो खरोखर तो तुमच्याशी बोलू लागतील. मनातून आपले नाते भगवंतांशी ठेवावी, बाकी प्रत्यक्ष भगवंत आपल्या नेहमी सोबत असतील याची तुम्हाला जाणीव प्रत्येक क्षणाला हे गुरुमाऊली नक्कीच करून देतील, हे देखील खरे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन हा संदेश नक्कीच ऐका, भाग्यवंत ठराल. प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात ज्या काही सध्या अडचणी येत आहेत, तुझ्या आयुष्यातल्या प्रत्येक अडचणी ह्या आम्ही नक्कीच सोडू, पण त्यासाठी तुला एक गोष्ट मात्र नक्कीच लक्षात ठेवायचं आहे की आयुष्यातली प्रत्येक अडचण ही नक्कीच विचार केल्याने संपत नसते. उलट विचार केल्याने आयुष्यातील प्रत्येक अडचण ही भरपूर जास्त प्रमाणात वाढत असते. म्हणून तू विचार करण्यापेक्षा तू जास्त प्रमाणात कष्ट कर, जास्त प्रमाणात तू माझे नाम घे, हे तुझ्यासाठी कधीही चांगली आणि कधीही योग्य गोष्ट आहे. मग नक्कीच तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, आयुष्यात किती जास्त दुःख आली तरी प्रत्येक दुःखामध्ये तुम्ही भगवंतांचे नाम घ्या. जो नामात राहील भगवंत त्याच्या प्रत्यक्ष नक्की प्रत्येक कामात राहतील. ही गोष्ट देखील तितक्या पद्धतीने खरी आणि सत्य आहे. म्हणून तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, जर तुम्ही निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम घ्याल तर भगवंत तुमच्या नेहमी सोबत राहतील. ही गोष्ट देखील तितक्या पद्धतीने खरी आणि सत्य नक्कीच आहे. नक्कीच मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी तुमच्याकडे आहे तितका तुम्ही वेळ द्या. एखादा पतंग आकाशात इतका उंच जातो की तो दिसेनासा होऊन जातो, तरी तो पतंग उडविणारा म्हणतो माझ्या हातात आहे तो पतंग, कारण पतंगाचा दोरा त्याच्या हातात असतो. जोपर्यंत अखंड नामस्मरणाची दोरी आपल्या हातात आहे तोपर्यंत परमेश्वर आपल्या हातात आहेत. ती दोरी सुटली की परमेश्वर सुटला हे समजून जावा.
म्हणून तुम्ही नेहमी निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम घ्या. नक्कीच आपण भगवंतांशी अनन्यतेने प्रत्यक्ष वागलो आणि त्यांचे नामच प्रत्यक्ष मागितले तर ते कृपा करतील असे नक्कीच करतात. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंतांची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे हीच खरी भगवंतांची कृपा असते. ही गोष्ट तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, तुमच्या जीवनात परमेश्वरा वाचून नडते असे जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही तोपर्यंत तुमचे नामस्मरण कधीच खरे नसते. परमेश्वरच आपल्या जीवनाचा आधार, त्याशिवाय आपण जगू शकत नाही अशी वृत्ती प्रत्यक्ष बांधल्यावर होणारे नामस्मरण तेच खरे नामस्मरण असते. परमेश्वरांचे नाम हेच आपल्या जीवनाचे सर्वस्व समजून प्रत्यक्ष प्रत्येकाने नाम घेतले तर जीवनाचे नक्कीच प्रत्येक वेळी आपले सार्थक होऊन जाईल. आणि नक्कीच लक्षात घ्या, नामाने भगवंतांची प्राप्ती होणारच ही खात्री प्रत्येकांच्या मनी असावी. अशा नामालाच निष्ठेचे नाम असे म्हणतात, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आयुष्यात जर तुम्हाला सुख हवं असेल तर ते सुख पाहिजे असेल तर त्यासाठी पैशाची गरज नसते. तर खरोखर तुम्हाला जर आयुष्यामध्ये तुमच्या सुख हवं असेल तर तुम्ही त्यासाठी कष्ट करा. आणि सर्वात मोठी गोष्ट हे भगवंतांचे तुम्ही नाम घ्या, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. चांगले लोकांची परीक्षा घ्यायचा प्रयत्न करू नका, कारण ते पाऱ्यासारखे प्रत्यक्ष असतात. तुम्ही जेव्हा त्यांना दुखवत असता तेव्हा ते कधीच मोडत नाहीत, पण नंतर ते हळूच व शांततेने तुमच्या सहवासातून निघून जातात. हीच मोठी गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे. जी चांगली लोक आहेत तुम्ही त्यांना कधीच दुखवू नका. म्हणजे लक्षात घ्या, नक्कीच जर तुम्ही प्रत्येकाली जीवनामध्ये चांगल्या व्यक्तींना दुखवाल तर ते परमेश्वरांना दुखवण्यासारखे असते, हेच तुम्ही माना. खूप नक्कीच प्रेमळ भक्ता, तू खूप चांगला आहेस, म्हणून तुला वाटत असतं की सगळ्यांनी आनंदी राहावं, सगळ्यांनी आरोग्यदायी दायी राहावं. पण नक्कीच हे तुला वाटतं ना, आणि नक्कीच तू तुझं म्हणणं कायम स्वतःच्या मनावर करत कोरत राहा, कारण भलेही समोरच्यापर्यंत त्या गोष्टी रुजल्या नाही तरीही ते बीज तुझ्या अंतःकरणात रुजणं जास्त महत्त्वाचं असतं. कारण काही लोक फक्त जलकटपणाच प्रत्यक्ष समाधानी असून शकतात. इतरांना खाली कसं प्रत्यक्ष बघायचं, खाली कसं पाडायचं आणि आपल्याच माणसांचा पाय कसा खेचायचा आणि मागूनच त्याला धक्का कसा द्यायचा यामध्ये प्रत्यक्ष जास्त त्यांना रस असतो. अशा लोकांपर्यंत तुझं म्हणणं पुरेपूर पोहोचत असतं, पण त्यांचा स्वभाव त्यांना चांगलं वागायला देत नसतो. हेच अंतिम सत्य. त्यांना भीती वाटत असते की आपण चांगले वागले तर नक्कीच आपल्या मागेसुद्धा अशीच माणसं कोणी असतील जी कितीही चांगलं वागलं तरी आपल्याला त्रास देऊ शकतील. त्यापेक्षा आपण चांगल्यांच्या यादीत न बसलेले बरे. अशा मात नक्की मताची ही लोकं कायम स्वतःच्या दुखण्या नक्की दुखण्याला प्रत्यक्ष कारक ठरत असतात. तू मात्र आहेस तसाच राहा, कारण आयुष्यामध्ये खूपसे चांगले दिवस येतात तसे कधीतरी वाईट दिवससुद्धा येत असतात. पण जेव्हा जास्त चांगले नक्कीच दिवस तुझ्यासाठी असतात तेव्हा तुला दिलेले आशीर्वाद हे भरभरून तुझ्यासमोर आनंद देत राहतात. आणि जेव्हा कधी तुझ्यासाठी थोडे त्रासाचे दिवस समोर येत असतात तेव्हा हेच आशीर्वाद, ही शब्दांची जादू तुझ्या भोवती सुरक्षा कवच बनून तुला सकारात्मकता नक्कीच ऊर्जा देत राहते. त्यामुळे तू भरपूर छान काम कर, सुंदर असे विचार मनामध्ये ठेव, इतरांसाठी सुद्धा चांगले विचार मनातून प्रत्यक्ष उत्सर्जित कर, भरभरून प्रत्यक्ष असा आरामसुद्धा स्वतःच्या शरीराला घे, जास्तीत जास्त शांत राहण्याचा देखील प्रयत्न कर. कारण लक्षात ठेव, प्रत्यक्ष तुला आवडीच्या माणसांना भेट व नक्कीच काही देवाधर्मांचे तुझ्या हातून होत आहे ते सुद्धा नित्य नियमाने कर. आणि आयुष्य हे जगण्यासाठी आहे, ते त्रक तक्रार करण्यासाठी मुळीच नाही. ही गोष्ट कायमस्वरूपी तू लक्षात घे, कारण याच गोष्टी तुझ्यासाठी एकदम चांगल्या गोष्टी आहेत. म्हणून मित्रांनो, आयुष्यात किती जास्त दुःख आले तरी तुम्हाला नक्कीच एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जोपर्यंत तुमच्या मुखामध्ये ईश्वरांचे नाम असेल तोपर्यंत प्रत्येक अशक्य गोष्टी देखील तुमच्यासाठी शक्य होऊन जातील. हेच अंतिम आणि खरे सत्य आहे. तू घाबरू नकोस, धीर देखील सोडू नको, आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत, तुझ्यासोबत काहीच वाईट होणार नाही. तू नेहमी निश्चिंत राहा, निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर, आम्ही नेहमी तुझ्या प्रेमळ भक्तासोबत आहोत. हे नक्कीच तुला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा हा संदेश नक्कीच प्रत्येकांकडे जरूर शेअर करायचा आहे, जेणेकरून प्रत्येकांना असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच ऐकायला मिळतील. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुझ्या मनामध्ये आहेत त्या त्या गोष्टी जर तुला खरोखर प्राप्त करायच्या असतील तर त्यासी त्यासाठी एकच सर्वात उत्तम आणि सर्वात चांगला निर्णय आणि नक्कीच प्रत्यक्ष उपाय आहे, ते म्हणजे भगवंतांचे नाम घेणे. कारण भगवंतांचे नाम घेणे ज्याला जमले, भगवंत प्रत्यक्ष त्यांच्या आयुष्यात प्रत्यक्ष त्यांचे कल्याण केले हे देखील म्हणता येईल. तुझे सर्व चांगलेच होणार आहे.
तू मात्र निश्चिंत राहा. कोणी किती तुझे वाईट करण्याचा जरी प्रयत्न केला तरी त्यात ते कधीच यशस्वी होणार नाहीत. तू नेहमी निश्चिंत राहा आणि निशंक राहा. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहो. या गोष्टीची तुला आम्ही प्रत्येक संदेशाद्वारे जाणीव करून देत असतो. म्हणून प्रेमळ भक्ता, मामा प्रत्येकाला सांगतात, तुझ्या मन मनासारखे घडत नाही म्हणून तू चिंता करू नको. कधी कधी तुझे निर्णय चुकतात पण माझे नाही. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे याची तू जाणीव ठेव. कारण माणसाचे निर्णय हे चुकत असतात, यामध्ये कोणी देखील काळजी करू नये. कारण लक्षात ठेवा, जोपर्यंत माणसाला चालत असताना ठेच लागणार नाही तोपर्यंत माणूस खाली बघून काय चालणार नक्कीच नाही. जेव्हा माणसाला पायाला ठेच लागेल तेव्हाच माणूस नक्कीच नीट आणि शांत मनाने खाली चालून नक्कीच चालत जाईल. त्याचप्रमाणे असते. तुम्ही नेहमी जीवनामध्ये याच गोष्टी लक्षात ठेवा. नक्कीच किती अडचणी आल्या, किती जास्त दुःख आले तरी देखील नक्कीच प्रत्यक्ष तुम्ही ईश्वरांवरती न म्हणजे बाळूमामांवरती विश्वास ठेवा आणि नेहमी निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांचे नाम घ्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील एका संदेशाद्वारे.